अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघा, आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरात गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. खरं तर प्रत्येक वर्षी श्रावण महिना संपल्यानंतर जो भाद्रपद महिना येतो, या भाद्रपद महिन्यामध्ये जी चतुर्थी येते या चतुर्थीला आपण खरं तर गणेश चतुर्थी असं म्हणतो आणि या दिवशी आपण आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची प्राण प्रतिष्ठापना करतो. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरामध्ये कधी दीड दिवसांचे, अडीच दिवसांचे, पाच दिवसांचे तर दहा दिवसांच्या गणपती बाप्पांची आपण स्थापना करतो. बघा, गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशी पर्यंतचा हा जो कालावधी आहे हा संपूर्ण कालावधी गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. शास्त्रात असं म्हटलं जातं की गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा हे साक्षात रूपी या पृथ्वी तलावरती अवतरलेले असतात आणि त्यांचा जो प्रभाव आहे हा अनंत चतुर्दशीपर्यंत या संपूर्ण पृथ्वी तलावरती खूप जास्त असतो. या दहा दिवसांच्या कालावधीत तुम्ही बाप्पांना प्रसन्न करणारे जे उपाय, सेवा, आराधना, व्रत करत असता त्याने गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात आणि या दहा दिवसांच्या सेवेने तुम्ही बाप्पांना म्हणजे बाप्पांकडे जे काही मागता हे सर्व काही बाप्पा तुम्हाला देऊन जातात. म्हणून हे दहा दिवस गणपती बाप्पांची सेवा करण्यासाठी अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचे मानले जातात. बघा, मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या दहा दिवसात करायचे बरेचसे उपाय आणि बऱ्याचशा सेवा सांगितलेल्या आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत करायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. या दहा दिवसांच्या कालावधीत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. फक्त अनंत चतुर्दशीच्या अगोदर तुम्हाला हा जो उपाय आहे हा उपाय करायचा आहे. हा उपाय एका नारळाचा आहे. नारळावरती जर तुम्ही ही एक सेवा केली किंवा जर हा एक उपाय नारळाचा तुम्ही केला तर नक्कीच गणपती बाप्पा तुमच्याकडे प्रसन्न होतील. अखंड घरामध्ये गणपती बाप्पा जे आहेत ते तुमच्या आयुष्यामध्ये सुख आणतील, तुमच्या घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते नष्ट करतील, गरिबी कुठेतरी कमी करतील आणि तुमच्या मनात असणाऱ्या ज्या काही इच्छा असतील तर त्या सर्व इच्छा पूर्ण करतील. बघा, <clears throat> हा जो उपाय आहे हा उपाय आपल्याला सकाळी करायचा आहे. शक्यतो आपल्याला हा उपाय सकाळीच करायचा आहे, एक बाराच्या आतमध्ये. याच्यासाठी तुम्हाला एक छानपैकी नारळ, एक श्रीफळ घ्यायचं आहे, ज्याला चांगली सालं असतील किंवा ज्या नारळामध्ये पाणी असेल असा पाणीदार नारळ आपल्याला बाजारातून किंवा जिथे किराणा दुकान असेल त्या दुकानातून आणायचा आहे. ऑलरेडी तुमच्या घरामध्ये नारळ आणलेले असतील, तुम्ही त्यातला नारळ घेतला तरीही चालेल. फक्त कुठेही पूजेला वापरलेला किंवा चीर गेलेला, ज्याला आपण भंगलेला नारळ, कुठेतरी स्क्रॅच गेलेला, तुटलेला, फुटलेला, जळलेला असा नारळ नकोय. नवीन कोरा करकरीत जो नारळ असेल तोच तुम्हाला घ्यायचा आहे. हा जो नारळ आहे हा देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे. एक लाल रंगाचा तुम्हाला धागा किंवा कलावा घ्यायचा आहे. सगळ्यात पहिले हा जो धागा घेतलेला आहे त्याला पाच बोटं तुम्हाला चंदनाची लावायची आहेत. ओलं किंवा जे सुकं चंदन असेल त्यात थोडं पाणी घाला वाटल्यास आणि संपूर्ण धाग्याला असं तुम्हाला पाच वेळा थोडं थोडं म्हणजे पाच बोटं जी असतात ती तुम्हाला चंदनाची लावून घ्यायची आहेत. त्यानंतर हा जो धागा आहे हा आपल्या उजव्या हातात घ्यायचा. आपली जी इच्छा असेल तर ती ती इच्छा त्या धाग्यामध्ये व्यक्त करायची. त्यानंतर त्यानंतर जो नारळ आहे त्या नारळाला हा जो धागा आहे तो तीन वेळा गुंडाळायचा. एकदा हा धागा गुंडाळला, चांगली गाठ मारायची. सेकंड टाइम पुन्हा गुंडाळायचा, पुन्हा गाठ मारायची. थर्ड टाइम पुन्हा त्या नारळाला हा धागा गुंडाळायचा आणि पुन्हा एक गाठ मारायची. प्रत्येक वेळी गाठ मारत असताना मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा गणपती बाप्पांचा सिद्ध मंत्र म्हणायचा. तीन वेळा धागा गुंडाळून झाला, तीन वेळा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर एकशे आठ तांदळाचे दाणे घ्यायचे. अख्खे असणारे जे तांदूळ असतात त्याला आपण अक्षदा असं म्हणतो. यावरती थोडंसं शेंदूर घालायचं. शेंदूर किंवा कुंकू घातलं तरीही चालेल आणि त्यामध्ये हे तांदूळ जे आहेत ते मिक्स करायचे. मोजून तांदळाचे दाणे हे एकशे आठ घ्यायचे. ठीक आहे. सगळ्यात पहिले आपल्या या उजव्या हातात तीन बोटांमध्ये हा तांदळाचा दाणा घ्यायचा. त्या तांदळाच्या दाण्यात तुमच्या मनात असणारी इच्छा व्यक्त करायची आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपते नमो नमः हा मंत्र म्हणा. जो बाप्पांचा मंत्र, गणपती गायत्री मंत्र म्हणू शकता तुम्ही किंवा वक्रतुंड महाकाय हा मंत्र म्हणू शकता तुम्ही. जो बाप्पांचा मंत्र येत असेल तो मंत्र म्हणायचा आणि ही अक्षदा त्या नारळावरती अर्पण करायची. दुसरी पुन्हा अक्षदा घ्यायची, सेम याच पद्धतीने इच्छा व्यक्त करायची, बाप्पांचं स्मरण करायचं, बाप्पांचा मंत्र म्हणायचा आणि पुन्हा ही अक्षदा त्या नारळावरती अर्पण करायची. अशा एकशे आठ अक्षदा ज्या आहेत ह्या एक एक करत त्या नारळा नारळावरती अर्पण करायच्या आहेत, बाप्पांचं स्मरण करायचं आहे. त्या नारळाला धूप दीप म्हणजे दिवा ओवाळायचा आहे, उदबत्ती ओवाळायची आहे, ती उदबत्ती बाजूला ठेवायची आहे आणि दिवसभर हा नारळ आपल्या देवघरामध्येच ठेवून द्यायचा आहे. ज्या पण दिवसापासून हा उपाय कराल, आजपासून, उद्यापासून, परवापासून, ज्या पण दिवसापासून या उपायाची तुम्ही सुरुवात केली, लक्षात ठेवा कंटिन्यू अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नारळ एकच ठेवायचा, तो देवघरात किंवा चौरंगावरतीच ठेवून द्यायचा. फक्त रोज नवीन एकशे आठ तांदूळ घ्यायचे, त्यावरती शेंदूर किंवा कुंकू घालायचं, त्यात ते मिक्स करायचे आणि दररोज नव्याने ह्या ज्या अक्षदा आहेत ते बाप्पांचं स्मरण करून इच्छा व्यक्त करून त्या नारळावरती अर्पण करायच्या.
ज्या दिवशी अनंत चतुर्दशी असेल त्या दिवशी हा नारळ तिथून उचलायचा. अक्षदा ज्या आहेत त्या बाजूला करायच्या, नारळ उचलायचा, सगळ्या अक्षदा एका लाल रंगाच्या कापडात बांधायच्या आणि हा नारळ आणि ह्या अक्षदा घेऊन कुठल्याही गणपतीच्या मंदिरात जायचं. कुठेही शोधा आजूबाजूला, जिथे कुठे तुम्हाला माहिती आहे तिथे जायचं. हा धागा बांधलेला जो नारळ आहे तो गणपती बाप्पांच्या चरणांच्या जवळ अर्पण करायचा, म्हणजे त्या मंदिरामध्ये तो अर्पण करायचा. आणि ज्या ह्या अक्षदा आहेत ह्या अक्षदा त्या कापडातून सोडायच्या, कापडाची गाठ सोडायची आणि ज्या अर्पण केलेल्या अक्षदा आहेत ह्या दोनही हातांच्या ओंजळीमध्ये घ्यायच्या. त्या अक्षदांमध्ये पुन्हा एकदा इच्छा व्यक्त करायची आणि ओंजळीत घेतलेल्या अक्षदा गणपती बाप्पांच्या चरणांना अर्पण करायच्या. समजा गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊ देत नसेल, बऱ्याच वेळा असं ब्राह्मण वगैरे असतात की स्पर्श करू देत नाहीत, तर जे ब्राह्मण असेल त्यांच्या हातात ह्या अक्षदा द्या आणि त्यांना सांगा की तुम्ही बाप्पांच्या चरणांना हे अर्पण करा. अर्पण केल्यानंतर त्यातील थोड्याशा अक्षदा मागून घ्यायच्या. तुम्ही उपाय करत असाल तर तुम्ही त्या अर्पण केलेल्या अक्षदातील थोड्याशा अक्षदा तुम्ही स्वतः उचला. जर तुम्ही ब्राह्मणांकडे दिल्या असेल तर त्यांना सांगा थोड्याशा उचलून आम्हाला द्या. थोड्याशा अक्षदा फक्त उचलायच्या, त्या लाल रंगाच्या कापडात पुन्हा एकदा बांधायच्या आणि त्या आपल्या घरी घेऊन यायच्या. आणि अखंड स्वरूपाने ह्या अक्षदा आपल्या देवघरामध्ये, तिजोरीमध्ये किंवा आपल्या स्वतःच्या जवळ किंवा आपल्या पर्समध्ये वगैरे ठेवून द्यायच्या. याने नेहमी घरात बरकत राहील, तुमची भरभराट होईल, तुमच्या घराची भरभराट होईल आणि घरामध्ये नेहमी सकारात्मकता येईल. बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. या उपायाने तुमच्या किती कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील आणि गणपती बाप्पा अखंड तुमच्याकडे प्रसन्न राहतील. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे. अगदी अनंत चतुर्दशीच्या आधी पण तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर दोन दिवस किंवा एक दिवस अगोदर जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. ज्यांनी आज हा व्हिडिओ बघितलेला आहे त्यांनी आवर्जून आज, म्हणजे आता बाराच्या आत सकाळी करायचा, त्यामुळे उद्यापासून तुम्हाला हा उपाय जो आहे तो कंटिन्यू करायचा आहे.